हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज रविवार आहे आणि रविवार सगळेजण मस्तपैकी असं एन्जॉय करतात, फक्त मम्मी सोडून. का तर मम्मीला भरपूर काम असते, सगळ्यांना सुट्टी असते आणि मम्मीला भरपूर कामं असतात. आणि माझंसुद्धा तसंच आहे. रविवार म्हटलं ना थोडंसं असं होतं की सकाळी उठायला उशीर होतो, कोणत्या गोष्टीचं टेन्शन नसतं की टिफिन द्यायचा आहे, सकाळी लवकर कुणाला जायचं आहे, हे काही टेन्शन नसतं. पण असं आहे की एकदा कामाला सुरुवात झाली ना तर दिवसभर काही कामं संपत नाहीत. एक झालं की एक, एक झालं की एक, दिवसभर चालूच राहतात. तर आजसुद्धा सकाळी स्नेहाचा लवकर पेपर होता, सकाळी 6:30 वाजता ती पेपरला गेली होती, 7 वाजता तिचा पेपर होता. आजसुद्धा रविवारसुद्धा तिला कधी सुट्टी भेटते कधी नाही भेटत. तर 7 वाजता पेपर होता, तर ती घरातून 6:30 वाजता गेली होती. आणि असं झालं की म्हणलं आता एवढं सकाळी ती नाश्ता बी करणार नाही, त्यासाठी मी नाश्ता वगैरे काही केलं नाही. तर स्नेहाचा पेपर 10 वाजता सुटणार होता, ती येता येता 10:30 वाजतात. पण असं होतं की सचिन चिकन आणि मच्छी आणायला जाणं होते, तर त्यांना 1-1.5 तास लागणारच होता. तर म्हणलं ठीक आहे, आता म्हणलं बराच वेळ आहे माझ्याकडं, तर मी माझ्या व्हिडिओचं वगैरे काम केलं. आणि स्वप्नीलला रात्री मी तेल लावलं होतं डोक्याला, त्याला इतकी शांत झोप लागली. तर सकाळी ती 10, 10:30, 11 वाजेपर्यंत काही तो उठला नाही. नाही तर सकाळी असं होतं की तो जिमला जाण्यासाठी लवकर उठतो, पण रविवार म्हटल्यावर एक तर जिमला सुट्टी पण होती आणि रात्री तेल लावल्यामुळं खूप जास्त त्याची मालिश केली होती मी रात्री, तर मस्तपैकी असा झोपला होता तो सकाळी बराच वेळ. आणि म्हणलं नाश्त्याचं पण आता टेन्शन नाही, म्हणलं जेव्हा स्नेहा वगैरे येते तेव्हाच मला नाश्ता बनवून, का तर मला डोसे बनवायचे होते आणि डोसे कधीही थंड चांगले लागत नाहीत, गरमच असल्यानंतर चांगले लागतात. तर स्नेहा आणि सचिन येईपर्यंत माझी आंघोळ वगैरे सगळं झाली, झाडू वगैरे सगळे मारून झालं. स्वप्नीलला पाणी आंघोळीला दिलं, त्याला म्हणलं तू आंघोळ कर म्हणलं पटकन, लगेच मी नाश्ता तुला बनवून देते. तर तो आंघोळीला गेला तोपर्यंत स्नेहा आणि सचिनसुद्धा आले. तर स्नेहाने कपडे बदलले आणि लगेच मग मम्मीकडे गेली, चिकन आणि मटन त्यांचंसुद्धा आणलं होतं सचिन येताना, तर ती द्यायला गेली. तर आता माहीत नाही ती कधी येते, का तर पिऊ घरी असले ना दोघीजण मस्तपैकी टाइमपास करत बसतात, लवकर ती येत नाही. नाश्ता वगैरे ती तिकडंच करून आली तर, नाही मग इकडे येऊन नाश्ता करीन. पिऊला सुद्धा मी फोन केला तर म्हणलं डोसे खायला ये, डोसे वगैरे काय बनवले की तिला मग बोलवते कधी कधी ये म्हणून, तर कधी येते ती कधी नाही येत असं होतं. तर आता स्नेहासुद्धा तिकडे गेली म्हणल्यानंतर दोघीजण तिकडेच बसतील. स्नेहा पण आता लवकर येणार नाही आहे. तर चला मग स्वप्नीला नाश्ता देते, सचिनला नाश्ता देते आणि मी सुद्धा नाश्ता करते. इथं मसाला डोसासुद्धा मस्तपैकी बनलेला आहे. मी ह्याच्यावरती थोडंसं बटर टाकलं डोशावरती, बटर सगळीकडे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर म्हणजे पसरल्यानंतर थोडंसं बटाट्याची भाजी टाकली, तीसुद्धा व्यवस्थित पसरली आणि चिमटभर चटणी टाकली आणि मस्तपैकी असा मसाला डोसा तयार आहे. तुम्ही सुद्धा असा मसाला डोसा बनवून बघा. आणि शिवाय काय आहे ना, सगळेजण आजकाल मसाला डोसा म्हणा, प्लेन डोसा म्हणा, हे सगळे काय बनवायच लागलेले आहेत. फक्त सगळ्यांची पद्धत आहे वेगळी वेगळी आहे बनवण्याची. तर ही माझी अशी पद्धत आहे. शिवाय मी बऱ्याच वेळा मी डोशाचं पीठ कसं तयार करते ते सुद्धा दाखवलेलं आहे. जर तुम्ही ह्याच्या आधीचे कधी व्हिडिओ बघितले नसतील तर बघा तुम्ही, त्यामध्ये मी दाखवलेलं मी पीठ कसे तयार करते, मेंदूवड्याचं म्हणा किंवा डोशाचं म्हणा, तर दाखवलेलंच आहे. आता मस्तपैकी असा मसाला डोसा तयार झाला आहे. आता डोसे सगळे बनवते, दोघांना खायला देते. स्नेहा जेव्हा येईल तेव्हा तिला मी बनवून देते. मला सुद्धा भूक लागली आता, माझ्यासाठी मी 2-3 डोसे बनवते आणि मी सुद्धा खायला बसते लगी. नाश्ता केल्यानंतर बरेचसे मला कामं आहेत, चिकन साफ करायचं, परत मच्छी बनवायची, हे सगळं काही आहे. का तर दिवसभर करण्यात आणि खाण्यातच जातो.
तर सचिनचा आणि स्वप्नीलचा दोघांचा नाश्ता करून झाला. स्नेहा काय गेलेले वापस आलेले नाही. बघू आता कधी येईल तेव्हा मी तिच्यासाठी डोसे बनवून. माझ्यासाठी इथं 2-3 डोसे बनवले. मी खायला बसले, 5-10 मिनटं खाल्ल्यानंतर बसले आणि लगेच मग किचनमध्ये आले का तर आता जेवणसुद्धा बनवायचं आहे. जेवण बनवता बनवता आता 2-3 तास जाणारच आहेत मला. 2-3 पदार्थ बनवायचे आहेत. आता काय काय बनवायचे ते तुम्हाला नंतर सांगणार आहे, दाखवणार आहे. शिवाय आज मी मस्तपैकी अशी कंटकीची रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. पूर्णपणे व्यवस्थित बघा आणि बनवा. अशी जर कंटकी तुम्ही बनवली ना तर तुम्हाला कधीही कंटकी बाहेर आणून खायची गरज नाही किंवा बाहेर जाण्याची गरज नाही पडणार. आणि चिकन तुमच्या घरी जर कोणी खात नसेल ना, ही रेसिपी त्यांना चारली ना तर नक्कीच तुमच्या घरचे सगळेजण चिकन खाणार आहे, जे नाही खाणार आहे ते सुद्धा. इतकी मस्त झटपट आणि एकदम टेस्टी अशी चिकन कंटकी बनते. तर पूर्ण व्हिडिओ त्यासाठी नीट बघा. आता इथं ओले बोंबील घेतलेत मी ताटामध्ये, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, व्यवस्थित स्वच्छ साफ करून घेते. आणि काय होते, ओली बोंबील म्हणलं ना सचिनला खूप जास्त आवडतात आणि ते फक्त रविवारीच भेटतात. आठवड्याच्या आठवड्याला आधीमध्ये कधीही भेटत नाहीत. आणि शिवाय पावसाळ्यामध्ये मध्ये 2 महिने काही 1.5 महिना गटगटे भेटतच नव्हते. आता ह्याला आम्ही गटगटे म्हणतो, बरेच जण ह्याला ओले बोंबीलसुद्धा म्हणतात, तर ते भेटत नव्हते. पण आता भेटायला लागले तर सचिन एक आठवडा सोडलं की लगेच रविवारी घेऊन येतात. कधी कधी जर रविवारीसुद्धा आणतात, असं व्हायला लागले. आणि आता चिकन आणलेलं असताना सुद्धा गटगटे आणलेले आहे सचिन. आता ह्याला साफ करते, मसाले काय काय लावते ते तुम्हाला सांगते. आणि मसाला लावून मी फ्रीजमध्ये ठेवते. आता काही मी बनवणार नाही ह्याला, फक्त मसाला लावून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. उद्याच्याला डाळ भात आणि ओले बोंबील मी उद्या फ्राय करणार आहे. आता फक्त चिकन बनवणार आहे. दोन प्रकारचे चिकन आणलेले आहेत. एक तर बॉयलर चिकन आणि एक गावरान चिकन आणलेलं आहे. गावरान चिकन माझ्यासाठी आणि सचिनसाठी आणले आणि बॉयलर चिकन स्नेहासाठी, स्वप्नीलसाठी. का तर मुलं खात नाहीत गावरान चिकन. तर आणि पण चिकन खायचं म्हणलं ते गावरान चिकनच चांगलं असतं बॉयलरपेक्षा, पण मुलं खात नाहीत. आणि जर बनवलं नाही ना मग ते तसेच राहतात, पण खाणार बिलकुल नाही. त्यांना थोडासा रस्सा जरी खा म्हणलं तरी खात नाहीत. त्याच्यासाठी त्यांना वेगळं चिकन आणायच लागते. आणि जर एकदा एक चिकन आणलं ना तर मग आम्ही सगळेजण खातो, पण जेव्हा आम्हाला गावरान चिकन आणायचं असेल ना तर त्यांच्यासाठी बॉयलर चिकन आणावंच लागतं. असं आहे. मुलांचे सुद्धा बरेचसे नाटकं असतात. तर तुमच्या घरीसुद्धा असं चालतं आहे का ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता ओले बोंबील पटापट मी साफ करून घेते. साफ करून ते लोकं देतात आपल्याला आणायला गेल्यानंतर, पण घरी आल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित साफ करावं लागते, स्वच्छ पाण्याने धुवावं लागते बऱ्याच वेळा, 2-3 वेळा. आणि बरेचसे व्हिडिओ मी बघते, लोकं काय करतात, मच्छी व्यवस्थित साफ करत नाही आहेत, मसाला मस्तपैकी बनवतात, लावतात त्याला, पण साफ व्यवस्थित करत नाही, त्याच्यामध्ये ते काळं वगैरे काढत नाहीत. आणि मग मच्छी फ्राय केल्यानंतर म्हणा किंवा भाजी टाकल्यानंतर काय होतं, ती कडवट लागते भाजी. फ्राय केल्यानंतरसुद्धा मच्छीचा जी पोटाचा भाग असतो ना ती खूप जास्त असा कडवट लागतो, का तर ती व्यवस्थित साफ केलेलं नसतं आणि आपलं त्यांनी तब्येत खराब होऊ शकते आणि शिवाय पोटसुद्धा आपलं खराब होऊ शकतं त्यांनी. त्यासाठी मच्छीसुद्धा साफ करणं व्यवस्थित गरजेचं आहे. मच्छी साफ करून मी साईडला ठेवली. आता पटापट दोन्ही चिकन अलग अलग ठेवून साफ करते, स्वच्छ साफ करते आणि नंतर मग 4-5 पाण्याने धुणार आहे, जेणेकरून त्याचा मसळ वास नाही येणार चिकनचा.
आता बघू शकताय चिकन पण साफ करून झाले, मच्छी पण साफ करून झाली. तर ओल्या बोंबीलला मी मसाला लावलेत, लाल चटणी, हळद, मीठ आणि गरम मसाला फक्त एवढंच लावलेलं आहे. त्या डब्यामध्ये प्लास्टिकच्या डब्यात ठेवले. आता झाकण लावते आणि ही फ्रीजमध्ये डब्बा ठेवून देते आणि उद्याच्याला मग डाळ भात आणि ही मच्छी फ्राय करणार आहे. ठीक आहे, जेव्हा बनवन तेव्हा तुम्हाला सुद्धा ह्याची रेसिपी परत एकदा व्यवस्थित दाखवेन. म्हणजे आता मसाल्याचं सांगितलेलंच आहे, पण ह्याला काय लावून मी तळते ती सुद्धा बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे, तरीसुद्धा मी परत एकदा दाखवेन. ठीक आहे, आता चिकन कंटकी बनवण्यासाठी मी चिकनला पहिला मसाला लावून घेते. तर ही आहे बॉयलर चिकन. आता ह्याची कंटकी बनवणार आहे आणि गावरान चिकनची सुद्धा मी कंटकी बनवणार आहे. दोन्हीला सुद्धा मसाला लावते. काय काय मसाला लावते ते तुम्हाला सांगते. तर आता घेतलेले 1 चमचा लसूण आणि अद्रकची पेस्ट, 1 चमचा लाल चटणी, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे आता कंटकी मसाला. तर कोणतं पॅकेट टाकलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. नसं बरेच जण विचारतील मसाला कोणता टाकला आहे, तर ही बघू शकताय, ही चिकन कंटकी टिक्का फ्राय मसाला असा आहे, तर ती टाकलेला आहे. आणि आणखीन एक माझ्याकडे मसाला आहे, म्हणजे ते दोन्ही सेम मसाले आहेत जे आता टाकते ती, पण असं आहे की हे पॅकेट होतं आणि ते संपलं होतं, त्याच्यामध्ये थोडासाच मसाला होता आणि ते पुरणार नव्हता, म्हणूनसाठी हे टाकलेलं आहे. दोन्हीतला मसाला सेमच आहे, वेगळा काहीही नाही आहे. नसं असं वाटेल की ही पण टाकलाय ती पण टाकलाय, असं नाही. दोन्हीतला एक जरी तुमच्याकडे मसाला असला ना तरीसुद्धा चिकन फ्राय मस्तपैकी बनतं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला चिकनला व्यवस्थित लागला पाहिजे. माहीत नाही तुम्हाला आवाज व्यवस्थित येतो का नाही, का तर आमच्या इथं पाऊस खूप जोराने आहे आणि पावसाचा आवाजसुद्धा तुम्हाला येत असेल. आता मस्तपैकी असं थोडंसं पाणी टाकल्यानंतर मसाला मस्तपैकी चिकनला लागतो. आणि आता जितका वेळ आपल्याकडे जास्त असेल ना तितक्या वेळ आपण हे चिकन असंच लावून ठेवायचं आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच फ्राय करू शकताय. आता ह्या चिकनला जसं मसाला लावला ना तर सेम सगळा मसाला ह्या चिकनलासुद्धा असाच लावायचा आहे. जसं की चवीनुसार मीठ, हळद, आणि हळद जरी टाकली नाही ना तरी काय हरकत नाही, हळद टाकली तरी हरकत नाही आणि नाही टाकली तरी काय हरकत नाही. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि आता ही फ्रायवाला मसाला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता बरेच जण काय करतात, जे मसाला आहे ना तोच टाकतात, फक्त थोडीशी अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकतात, पण चटणी मीठ हे टाकत नाहीत. तर चटणी टाकून बघा, थोडीशी मीठ टाकून बघा. आणि बरेच जण काय करतात ह्याच्यामध्ये अंडंसुद्धा टाकतात. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अंडंसुद्धा फ्राय करायच्या आधी टाकू शकताय आणि व्यवस्थित मिक्स करून ठेवू शकता. पण मी अंडं टाकत नाही. अंडं कशासाठी टाकत नाही का तर जेव्हा आपण हे फ्राय करतो ना त्याला खूप जास्त असा फेस येतो तेलाला आणि त्याचा मसळसुद्धा वास येतो त्यानंतर त्या तेलाचा, आणि ते तेल फेकण्यात जातं, बिलकुल तुम्ही वापरू नाही शकणार का तर त्याचा खूप जास्त मसळ वास येतो त्या तेलाचा. त्यासाठी मी कधीही अंडं टाकत नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकताय, पण तेल तुमचं खराबही होईल आणि तळताना खूप जास्त त्याला फेस येतो. आणि जर तरीसुद्धा अंडं टाकायचं असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार टाकू शकताय. तर आता हे चिकन मी भाजी करण्यासाठी साईडला काढून ठेवलेलं आहे. ही आहे गावरान चिकन आणि ही आहे बॉयलर चिकन. तर दोन्हीची अलग अलग मी भाजी बनवणार आहे आणि कच्च्या चिकनलाच फोडणी देणार आहे. आणि कुकरमध्ये आता चिकनला मसाला सगळा व्यवस्थित टाकून त्याच्यामध्ये फोडणी दिलेली आहे, त्याला कांदा टमाटर सगळे काही मसाले टाकून आणि कमी गॅसवर एक शिट्टी करणार चिकनची भाजी तर तयार होते.
आणि दुसऱ्या चिकनची नंतर ह्या कुकरमधली भाजी काढून घेणार आणि नंतर परत ह्या दुसऱ्या चिकनची भाजी करणार आहे. तोपर्यंत माझ्या भाकरी वगैरे करून झाल्यात आणि नंतर आता मी चिकन फ्राय करते. आता परत नंतर थोडंसं भात करायचं, मग जेवण तयार होतं. तर चिकन फ्राय करताना कधी तेल गरम झाल्यानंतर टाकायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की लगेच उलटायचं नाही आहे त्याला, थोडंसं अर्धा एक मिनटं असं चिकन फ्राय होऊ द्यायचं, जेणेकरून आतमध्येपर्यंत चिकन शिजलसुद्धा. आणि चिकन वरतून जरी कलर झाला असेल ना एकदम लालसर, तुम्हाला वाटतं असेल फ्राय झालेलं नाहीत, पण चिकन कधीही कच्चं काढायचं नाही, नाहीतर मग चिकन तोडल्यानंतर त्याच्यामध्ये लालसरपणा निघतो. त्यासाठी चिकन व्यवस्थित 5 ते 6 मिनटं म्हणा चिकन फ्राय करायचं. एकदा टाकल्यानंतर ते चिकन फ्राय करायचं आहे एकदम कडक मस्तपैकी असं पूर्णपणे चिकन शिजल्यानंतर फ्राय झाल्यानंतरच काढायचं आहे आपल्याला, नाही तर घाई गडबडीत तुम्ही पटापट फ्राय करचाल तर ते चिकन शिजणार नाही, कच्चं राहील आणि मग पोटात दुखू शकतं. त्यासाठी व्यवस्थित चिकन फ्राय झालं पाहिजे. तर मस्तपैकी असं चिकन फ्राय झाल्यानंतर मी काढलं आणि काढल्यानंतर आता मी दुसरं चिकनसुद्धा असंच फ्राय करणार, सगळे चिकन आता मी असंच फ्राय करणार आहे. तर ती पटापट फ्राय करून घेते. आणि शेवटीचं राहिल्यानंतर तुम्हाला आणखीन एक सांगायचं ते म्हणजे काय ते तुम्हाला शेवटचं राहिल्यानंतर सांगते, तोपर्यंत ही पटापट मी फ्राय करून घेते. तर पहिलं चिकन फ्राय करून झालं ते काढलं, आता हे दुसऱ्यांदासुद्धा चिकन फ्राय झालेलं आहे, व्यवस्थित काढून घेते साईडला. आणि तिसऱ्यांदा जे चिकन टाकायचं आहे ना त्याची काळजी अशी घेणार की आपण कलेजीचे पीस वगैरे ह्याच्यामध्ये टाकतो ना फ्राय करण्यासाठी, जर तुम्ही टाकत असाल ना तर त्याची ही काळजी घेणं आहे की कलेजीचे पीस टाकल्यानंतर तेलामध्ये इतके जोराने उडतात आणि ते खूप जास्त असं पोळू शकतात, तेल उडतं खूप जोराने त्याचं. त्यासाठी त्याच्यावरती काय ते झाकण ठेवायचं आणि नंतर फ्राय करायचं आहे. जसं की आता मी झाकण ठेवणार आहे, टाकल्यानंतर ती तुम्हाला दाखवते कसं झाकण ठेवते काय. त्याच्यावरती एक पॅन झाकून ठेवणार आहे जेणेकरून कलेजीचे पीस उडणार नाहीत, नाही तर खूप जास्त उडतात. पण कलेजीचे पीस फ्राय केल्यानंतर इतके टेस्टी आणि मस्त लागतात. जर तुम्ही कधी टाकले नसेल फ्राय करण्यासाठी तर तुम्ही टाकून बघा, तर चांगले तर लागतात, पण फ्राय करताना त्याचा खूप जास्त तडकासुद्धा खूप जास्त उडतो. तर मी आधी टाकून घेते पटापट. आणि कलेजीचे पीस शेवटीच टाकणार आहे ना, आधी टाकले ना तर 1 ते अर्धा मिनटात ते एकदम असे तडतड उडायला लागतात. तर पटापट टाकते आणि लगेच झाकण ठेवते ह्याच्यावरती. आणि बऱ्याच वेळा मला असं पोळल्याला सुद्धा नव्हतं मी झाकण ठेवत, तर मला पोळल्याला सुद्धा आहे. आणि जसं की अंड्याच्या भज्याचं सुद्धा तसंच होतं, अंड्याचे भजे जर बनवायला लागलो ना आपण तसंच उडतं आणि पोळतंच नाही. ह्याला माझ्या इतकं जोराने पोळलं होतं अंड्याच्या भज्या करताना, तर डायरेक्ट तिचं असं तिनं पोळल्या पोळल्या हात घासला तर डायरेक्ट तिचे चमडं निघलं होतं, एवढं जोराने पोळलं होतं. तर ती काळजी घेणंसुद्धा गरजेचं आहे. जेवण बनवणं एक कला तर आहेच, शिवाय खूप सोपं नाही आहे जेवण बनवताना, खूप जास्त काही काळजी घेतली पाहिजे, नाहीतर आपल्याला खूप जास्त असं पोळूसुद्धा शकते काय बनवताना. तर बघितलं मी असं झाकून झाकून कलेजे फ्राय करते कधी पण, नाही तर मग खूप जोराने उडतंय. आता चला मी फ्राय करून घेते. हे फ्राय झाल्यानंतर मला मी गावरान चिकनसुद्धा फ्राय करून घ्यायचं मला, ते सुद्धा मी असंच फ्राय करून घेते. आणि झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते की दोन्ही चिकन मी कसं फ्राय करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीनं फ्राय करायचं, वेगळं काहीही नाही आहे, ठीक आहे. पण व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मी ते चिकन फ्राय केल्यानंतरच तुम्हाला दाखवते.
तर मस्तपैकी असा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे. कालवण काय काय बनवले काय नाही तुम्हाला सगळं दाखवते मी आता पण. आणि भात थोडासा करायचा राहिला होता, ती पण गॅसवरती शिजायला ठेवला, शिजतोय भात पण. का तर रात्रीचा थोडासा भात होता, ती म्हणलं फेकायला नको, ते सुद्धा खायचं आहे. आणि आता बाकी सगळं करून झालंय. ही कंटकी सुद्धा केलेले आहे. चला दाखवते काय काय बनवलं. तर बघू शकता किती मस्त भन्नाट अशी कंटकी तयार झालेली आहे. चवीला सुद्धा अशी भन्नाटच आहे. तर आमच्या घरात सगळ्यांना आवडते. तुम्ही जर ही रेसिपी बनवली ना तुमच्या घरच्याची सगळ्यांची कंटकी फेवरेट होणार आहे. त्यासाठी तुम्ही सुद्धा बनवा आणि कमेंटमध्ये मला पटकन सांगा कशी बनलेलं आहे. तर ही आहे बॉयलर कंटकी आणि दुसरी आहे ती तुम्हाला दाखवते, दोन्ही कंटकी दाखवते की कशा बनलेल्या आहेत ते. तर बघू शकता दोन्ही कंटकी अशा मस्तपैकी तयार झालेल्या आहेत आणि आम्हाला अलग प्लेटमध्ये ठेवावं लागते. आणि परत एकदा सांगते, गावरान चिकन बॉयलर चिकन असं काही नाही, थोडासा नॉर्मल फरक आहे, जास्त काही नाही आहे. पण आता मुलं खात नाही त्यासाठी हे सगळं काही मला वेगळं वेगळं बनावं लागतं. हे आहे गावरान चिकन आणि हे आहे बॉयलर चिकन. दोन्हीची भाजीसुद्धा मी वेगळे वेगळे बनवलेले आहे. तर दोन्हीही कालवण मस्तपैकी भाकर चुरून खाण्यासाठी, भात खाण्यासाठी मस्तपैकी असं कालवण तयार झालेलं आहे. चला मस्तपैकी जेवणाचा बेत आमच्या इथं चिकनचा आज आहे. तुम्हीसुद्धा असा बेत बनवा आणि मला पटकन सांगा कसा बनलेला आहे ती, ठीक आहे. तर चला आम्ही जेवण करतो. तर जेवण वगैरे मस्त झालं. जेवण झाल्यानंतर बराच वेळ आराम केला आणि नंतर मग भांडी घासायला सुरुवात केली. काय होतं ना, दिवसभर रविवार म्हणलं ना काही ना काही सारखी कामं राहतात. जेवण म्हणा, नाश्ता म्हणा, हे सगळं. आणि छोटे मोठे घरातले सुद्धा भरपूर कामं असतात. बाकी घरातल्यांना सगळ्यांना सुट्टी असते, पण मम्मीला बिलकुल सुट्टी भेटत नाही. दररोज कामं तर असतात, पण रविवारी सगळ्यांना सुट्टी असते, त्याच्यामुळे मम्मीला डबल काम असतंय. तर मला वाटतं सगळ्यांनाच हे काम, मलाच नाही तर सगळ्या लेडीजला रविवार म्हटलं की खूप जास्त असं काम असतंय. तर आणि आपल्याला सुद्धा आरामाची गरज आहे, त्यासाठी फक्त कामावर नाही लक्ष द्यायचं, तर आपल्यावर स्वतःवर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. खाण्यापिण्यावर म्हणा किंवा थोडासा आराम करण्यावर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर मग माझं बराच वेळ बसल्यानंतर परत एक पिक्चर लावला मस्तपैकी, मी पिक्चर बघितला आणि झालं. बराच वेळ बसल्यानंतर पुन्हा भांडे घासायला सुरुवात केली. शिवाय डबे वगैरे घासले, ज्वारीचं पीठ वगैरे संपलं होतं ते सुद्धा घासून ठेवले भांडे. आणि आता परत भांडे झाल्यानंतर भरपूर भांडे पडले होते, मांडणीला एक प्लेटसुद्धा बाकी नव्हती, सगळे भांडे पडले होते. छोट्या मोठ्या वाट्या वगैरे असतील, बाकी प्लेट वगैरे काहीच नव्हतं. तर एक टब भरून भांडे घासले, मांडणीला परत लावले आणि एक टब गच्च भरून मी ठेवले. तुम्हाला दाखवते केवढे घासलेत भांडे आता. टपामध्ये भांडे बसले नसते त्याच्यासाठी मग अर्धा टप भांडे घासले आधी, नंतर मांडणीला लावले, परत एक टप गच्च भरून भांडे घासून साईडला ठेवले, मग किचन घासून पुसून ठेवलं. शिगडी वगैरे सुद्धा खूप जास्त तेलकट झाली, काही जर फ्राय केलं ना तर सगळं किचनवर सगळं तेलकट उडतं. इथला पेपर बी आहे ना, तर मी 8 दिवसाला 15 दिवसाला बदलते, तरीसुद्धा काय फ्राय केलं किंवा भाजीचा तडका उडला ना तर सगळ्या पेपरवरती तेल वगैरे उडतं, मग परत ती बदलावं लागतंय. आता बघून उद्या परवा पेपर सुद्धा इथला बदलन का, तर इथं कोपऱ्याला ना तेलकट झालं सगळं, कंटकी तळल्यानंतर तेल वगैरे उडलेलं आहे. काल पॅटीस बनवलं तर त्याचं तेल उडलेलं आहे. आणि किचनवर सुद्धा शिगडीवर सगळं तेल तेल झालं होतं, तर ते सुद्धा घासून व्यवस्थित धुवून पुसून घेतली शिगडी. तर चला मग हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा पूर्ण जेवण आवडलं असेल, कंटकी आवडली असेल तर एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला सगळ्यांना, घरच्यांना, लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडणार आहे. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्या चालतो तोपर्यंत बाय बाय. आणि शिवाय तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचा ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका, मी बनवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ उद्या चालतो तोपर्यंत बाय बाय.